आणि तसं या ठिकाणी नाथ भक्त ए, खाली बसा. येतात महाराज, इकडे येतात. हे कवड्याचा आज घालून आरती डुलू लागला. हे कवड्याचा आज घालून आरती डुलू लागला. अंबाबाई ग, तुझा सबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा सबळ वाजला. अग भरल्या पाच परड्या आई भक्ती ग भावान. भक्ती ग भावान आई, भक्ती ग भावान. हे रातभर चाले जागर तुझ्या उद्गारान. तुझ्या उद्गारान आई, तुझ्या उद्गारान. त्यांचं आगमन झालेलं आहे. एक जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचे सगळ्यांनी. एक छोटासा सत्कार त्यांचा होतोय. सद्गुरु चैतन्य badebaba machindranath महाराज की.
आपण एकदा बाबांचा जयघोष करू. ओम चैतन्य सद्गुरु श्री जितेंद्रनाथ महाराज की. ओम चैतन्य सद्गुरु श्री जितेंद्रनाथ महाराज की. ओम चैतन्य सद्गुरु श्री जितेंद्रनाथ महाराज की. सर्वांनी हात वर करायचा आहे. ओम चैतन्य सद्गुरु श्री badebaba machindranath महाराज की. अलख निरंजन बडे बाबा.
भगव्या कपडी अलख निरंजन. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे एकदा सगळ्यांची. आणि महाराज साहेब दोन शब्द फक्त तुम्हाला शुभेच्छा देतील, आशीर्वाद देतील त्यांच्या शब्दात.
गोरक्ष जालंधर चरपडाच अडवंग काणीफ मच्छिंदराद्या चौरंगी रेवानक भर्तरी संज्ञा भूम्यान बोर नवनाथ सिद्धः. मच्छिंद्रनाथा माया देवा नाथपंथी योगी राजा कौलज्ञानी सिद्धनाथा तपोधनी महाराजा योग माया तुझी सेवा मंत्रसिद्धी ज्ञानदेवा भक्त तुझा रक्षनाथा कुर्यात सदा मंगलम. शिवमंगलम गुरुमंगलम शिवमंगलम गुरुमंगलम. आज या ठिकाणी दुर्गा माता भव्य नवरात्र उत्सव बरेच जणांनी आता जे आमच्याकडे येतात Narayangaon हिवऱ्यामध्ये आपल्या badebaba Machindranathांच्या मंदिराच्या नवनिर्माणाचं काम चालू आहे. त्या ठिकाणी अनेक भक्तजण येतात आणि येणारे जे भक्तगण आहे नाथांचे तर त्यांचं आमंत्रण स्वीकारून मी या ठिकाणी आलेलो आहे आणि मोठ्या जल्लोषामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी उत्सवात पार पडलेला आहे, म्हणजे चालू आहे. आणि आमचे जीवलग मित्र म्हणजे आकाश भाऊ शिंदे कायम म्हणजे नाथ भक्तांची खरी जी म्हणतो ना आपण नाथांची गाणी किंवा नवनाथ महाराज घराघरामध्ये ज्यांच्यामुळे जर पोहोचले असेल ते आकाश भाऊ शिंदे. आणि ह्यांच्या आवाजामध्ये जे गोडवा आहे, आता घराघरामध्ये नाथांचं पारायण चालतं नवनाथांचं, सर्व लोकांना माहिती आहे की नवनाथ महाराज काय आहे, त्यांची शक्ती काय आहे, काय तपस्या साधना. कारण की नवनाथ महाराजांनी या लोकांच्या कल्याणासाठी कलियुगामध्ये अवतार धारण केला आणि ज्या काय आसुरी विद्या अघोरी विद्या आणि दुःखी पीडित लोक असेल ते ह्यांचा उद्धार करण्यासाठी ह्या कलियुगात त्यांनी अवतार धारण केला. पण नवनाथ हे कसे, त्यांचं तेजस्वी चैतन्य रूप आणि त्यांचं कार्य आणि ते पोहोचवण्याचं कार्य गाण्याच्या माध्यमातून जर कोणी आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये केलं असेल तर ते म्हणजे आपले लाडके सर्वांचे आकाश भाऊ शिंदे. त्यांची जर गाणी आता समजा काहींनी हे नवनाथांचं पारायण वाचलं नसेल, केलं नसेल, पण गाणी जरी ऐकली तर गाण्याच्या माध्यमातून नवनाथांचं रूप आपल्या नजरेपुढे उभं राहतं. आणि त्याची जी शब्दरचना आहे आकाश भाऊ आणि त्यांचे जे कोण सहकारी असतील तर त्या शब्दरचनेतून आपल्याला कळतं की नाथांनी आपल्या जीवनामध्ये काय कार्य केलं असेल आणि त्यांचं काय कार्य. आता हा कार्यक्रम असाच अजून उत्सवामध्ये साजरा होऊ आणि इथं जेवढे पण जमलेले त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी समाधान ऐश्वर्य मिळावा. आणि विशेष करून नवनाथ महाराजांची आता या कलियुगामध्ये नवनाथ महाराजांची भक्तीची खूप गरज आहे. कारण की आपण जीवन जगत असताना आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारची दुःख संकट आणि बघा तुम्ही ऐकून असाल आपले सहकारी असतील, मित्र परिवार, नातेवाईक, जे काय आपले सगळे संबंधी, ह्याच्यामध्ये ज्यावेळेस एखाद्या माणसाची प्रगती चालू असते तर ती प्रगती होत असताना आपल्या जवळचेच, लांबचे नसतात बरं का, जवळचेच आपल्यावरती जळणारे असतात किंवा मंत्र तंत्र जे काय आहे वाईट गोष्टी करणारे असतात. पण ह्याच्यातून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर नवनाथांची सेवा केल्याशिवाय पर्याय नाही. का नवनाथांची सेवा का करायची? तर नवनाथांच्या पुढं तुमचा जादूटोना, तंत्र मंत्र, आघोरी विद्या ह्या कसल्याही प्रकारच्या विद्या लागू पडत नाही. ज्या घरात नवनाथांची सेवा होईल, जर तुमच्या एखाद्या दुश्मनाने, आता कसं आहे कलयुग आहे, तुमच्या आमच्यातच राक्षस लपलेला आहे, काहींना दुसऱ्याला त्रास देऊन आपल्याला आसुरी आनंद कसा घेता येईल ह्याचा प्रयत्न चालू असतो. जरी त्यांनी काही एखादी वाईट विद्या, काही वाईट शक्ती पाठवली, पण तुमची घरात जर नवनाथांची सेवा चालू असेल तर ती वाईट विद्या किंवा काही जी काही वाईट शक्ती तुमच्या फक्त आहे ना उंबरेच्या पर्यंत येईल आणि ती दोन ती घरात डोकवलं ना त्यांना कळन की अरे यामध्ये ह्या घरामध्ये वास्तूमध्ये Badebaba मच्छिंद्रनाथांची आणि नवनाथांची सेवा केली जाते. तर ते जे काही आलेलं विघ्न आहे, संकट आहे, ते पूर्ण परत पुन्हा ज्यांनी केलंय त्याच्याकडे तिकडून जर 100च्या स्पीडने आला असेल तर इकडून 1001 स्पीडने त्यांच्यावरती बसन. म्हणजे अशी ही नवनाथांची ताकद आहे. नवनाथांची सेवा ज्या ज्या घरात होते, तंत्र मंत्र अशा काही गोष्टी चालत नाही. आणि हा कार्यक्रम असाच उत्सवात साजरा होऊ. सर्वांना मी शुभ आशीर्वाद देतो आणि नवनाथांची सेवा तुमच्याकडून तुमच्या आयुष्यात, घरामध्ये आणि या लहान मुलांना बघा, आज इथे जेवढे पण नाथ भक्त बसलेले लहान आहे, ह्यांच्यावरती हे संस्कार होणे गरजेचं आहे. कारण की जीवन जगताना मोठे मोठे संकट येत असतात, पण आताच ह्यांच्यावर जर असे संस्कार झाले की नाथ सेवा केली पाहिजे आणि नाथ सेवेतून आपल्या आयुष्यात काय बदल घडू शकतो. आता नाथांना कसं बाकीची सेवा करत असताना बघा माणसांमध्ये आता समजा कसं आपण देवी ही चांगली आहे, आदिशक्तीचं रूप आहे, पण लोक कसं आदिमायाची सेवा उपासना करतात. आता नवरात्रामध्ये बघा 9 दिवस लोक उपास वगैरे सर्व काही करतील, पण दसऱ्याच्या दिवशी बकर कापतील. म्हणजे गेली का तुमची सेवा साधना वाया गेली. आणि देवीचे भक्त, देवीच्या भक्तांना नावं नाही ठेवत मी, पण एक सांगण्याचा प्रयत्न करतो की मांसाहार करून, कसल्याही प्रकारचं व्यसन करून किंवा परसरी माते समान ह्या गोष्टी मानल्या पाहिजे. परत चुकीच्या मार्गातून धन कमवणे ह्या अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे. ह्या बाकीची देवी देवतांची सेवा करताना हे आढळतं, पण नवनाथ महाराजांची सेवा करायची असेल तर त्यांना पवित्रता जपली पाहिजे. नाथांना मांसाहार चालत नाही, कसल्याही प्रकारचं वाईट व्यसन नाही, परसरी माते समान मानावी. आणि जो काही आपल्या घर परिवार आपण चालवतो, पैसा कमवतो, तो हा चांगल्या मार्गातून आला पाहिजे. आणि पाचवं म्हणजे आपल्यापासून आपल्या समाजातील इतर कोणत्याही गरीब घटकांना, म्हणजे माणसाला असू, आपल्या वाचेतून, शरीरातून, शारीरिक, मानसिक कसल्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे. कारण की अगं जाती धर्मात वादविवाद भांडणं करायचे नाही. सर्वजण आपण एक आहोत. जसं तुम्ही सगळ्यामध्ये परमेश्वराचं रूप पासाल, ही नाथांची शिकवण आहे. एकमेकाला आपलं माना, एका ताटात जेवा, सर्वजण हे अशा पद्धतीने राहसाल एकोप्याने, तर नाथांची कृपा ही पाच तत्व जर पाळली तर तुमच्यावर नक्कीच होईल. आणि नाथ सेवेला ही पवित्रता जपणं गरजेचं आहे. आणि हळूहळू बघा तरुण पिढी नाथ सेवेत येते, व्यसनापासून मुक्त होते आणि नाथांची सेवा. आणि त्याच्यामध्ये आकाश भाऊंचं पण खूप मोठं योगदान आहे की गाण्याच्या माध्यमातून घराघरापर्यंत नाथ हे पोचलेले. आता मी दोन शब्द या ठिकाणी माझे संपवतो आणि पुढच्या गाण्याच्या कार्याला भाऊंना विनंती करतो की आपला कार्य असंच चालू राहू द्या. अलख निरंजन, आदेश आदेश आदेश. 3 वेळा मी बडेबाबांचा जयघोष करतो, सर्वांनी माझ्या मागं म्हणा. ओम चैतन्य सद्गुरु श्री badebaba machindranath महाराज की जय. ओम चैतन्य सद्गुरु श्री badebaba machindranath महाराज की जय. ओम चैतन्य सद्गुरु श्री badebaba machindranath महाराज की जय. अलख निरंजन.
भस्म लावून या कपाळी, भस्म लावून या कपाळी, माळ रुद्राक्षाची गळी, माळ रुद्राक्षाची गळी, माळ रुद्राक्षाची गळी. आवाज चिमट्याचा हा झाला रे नाथ, आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
आणि तसंच दक्ष भोकरे यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. घेता नाथांचा हे नाव, घेता नाथांचा हे नाव, हाक देता घेती धाव,
हाक देता घेती धाव, हाक देता घेती धाव.
हो नाथ भक्ता हा संजीव, लावतो स्वामी शाहीरा जीवन, लावतो स्वामी शाहीरा जीवन, लावतो स्वामी शाहीरा जीवन. आकाश शरा तुम्हाला आला रे नाथ भगव्या कफनीवाला, बाबा फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. हे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.
असा गुरु मी केला, कारण नाथ संप्रदाय म्हणजे गुरु परंपरा म्हणून सांगायचंय. जीव गमावून टाकावा असा गुरु मी केला. कसा बघ उद्धार माझा झाला ओ झाला, बघ उद्धार माझा झाला ओ झाला. आणि असा तसा नाही, आर्मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला रे झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. असा गुरु रामे केला, असा गुरु रामे केला. बघ उद्धार माझा झाला रे झाला, बघ उद्धार माझा झाला रे झाला. तो कसा हाय मी पक्क्या गुरुचा चेला, चेला माझा झाला रे झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.